नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समिती यासाठी मतदान झालं. धाराशिव जिल्ह्यातील 55 जिल्हा परिषद गट आणि 110 पंचायत समिती गण यासाठीही मतदान झालं. सुरुवातीच्या 3-4 तास मतदान तसं वेग नव्हता. एकंदरीत निरुत्साहाचं वातावरण होतं. मात्र नंतर मतदानानं वेग पकडला आणि सायंकाळी 4पर्यंत जिल्ह्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणासाठी जवळपास 55%च्या पर्यंत मतदान झालं आहे. जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मतदान मशिनी म्हणजे EVMमध्ये किरकोळ बिघाड झाल्याच्या घटना पण घडल्या. त्याचबरोबर जिल्ह्यात काल मध्यरात्रीनंतर पाथरूड जिल्हा परिषद गटात पैसे वाटप भाजपचे उमेदवार करतोय असा राष्ट्रवादी उमेदवारानं आक्षेप घेत त्यांची गाडी अडवली. गोंधळ तिथं गोंधळही झाला. त्याचं व्हिडिओ पण सोशल मीडियावर व्हायरल पण झाले आहेत. तर आज दुपारच्या दरम्यान परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आणि त्यांच्या कार्यकर्त्या दरम्यानची कथित व्हिडिओ क्लिप पण व्हायरल होत आहे. या क्लिपमध्ये सरळ सरळ मतदारांना पैसे कितीनं द्यायचे, काय द्यायचे, पुढचं आपल्यापेक्षा फार तगडी पार्टी आहे असा हा संवाद होता. आणि त्या ह्याच्यात तानाजी सावंत यांच्याकडून तुम्ही इथं मागे राहू नका, वाटेल ते खर्च करा, मागे पुढे पाहू नका. त्यातली त्यात परांडा तालुक्यातली 4 गावं आहेत, त्याकडे विशेष लक्ष द्या असंही सांगताना ऐकू येत आहे. या व्हिडिओ क्लिपची पुष्टी आम्हीही करणार नाही, पण ही व्हिडिओ क्लिप खरंच वास्तव आहे की तानाजी सावंत यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आहे, हे त्या व्हिडिओ क्लिपचा संदर्भात जेव्हा काही पुढं कारवाई होईल त्यावेळी स्पष्ट होणार आहे. आज जिल्ह्यात भाजप माजी मंत्री, भाजपचे तुळजापूर तालुक्याचे आमदार, मैत्रीचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आणि तेर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील, त्यांचे पुत्र मल्हार राणा जगजितसिंह पाटील यांनी सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क तेर या त्यांच्या मूळ गावी बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या सुनबाई पण होत्या, परंतु कदाचित त्यांना त्यांचं मतदान अजून तेरमध्ये नोंदवलेलं नसावं, नाहीतर असंच दिसते, कारण त्यांनी आपलं बोट उंचावून आपणही मतदान केलं आहे असं छायाचित्रात दिसून येत नाही आहे. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी सपत्नीक आपल्या मतदानाचा हक्क आपल्या मूळ गावी गोवर्धनवाडी येथे बजावला. त्याचबरोबर धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सारोळा येथे आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. माजी मंत्री परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी आपलं मतदान जिथं त्यांनी नोंदवून घेतलेलं आहे त्या मुगाव येथे मतदानाचा हक्क बजावला. एकंदरीत जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया तशी शांततेत पार पडली. कुठं कुठं थोड्याफार बाचाबाची झाल्यात, पण त्या दखल घेण्यासारख्या नव्हत्या. आता 4 वाजेपर्यंत जिल्ह्यात सरासरी 55% इतकं मतदान झालं आहे. जिल्ह्यात <clears throat> जे 11,45,888 मतदारापैकी सायंकाळी 4 वाजेपर्यंत जवळपास 6 लाख मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. 4 वाजल्यानंतर आता मतदान संपण्याची वेळ झालेली आहे. 5:30ला मतदान संपेल, तोपर्यंत आणखीही 10-15% मतदान वाढेल अशीच अपेक्षा आहे. एकंदरीत तसं पाहिलं तर सरासरी जिल्ह्यात 65 ते 70% दरम्यान मतदार मतदानाचा हक्क बजावतील असं चित्र आहे. आजच्या या निवडणुकीत खरी टसल दिसून आली ती मोहा, येरमाळा, इटकूर, तेर, तिकडं सास्तूर, माकणी, डाळिंब या जिल्हा परिषद गटात आणि त्या अंतर्गतल्या गणात, कारण यापैकी कुठल्या तरी एका गणातील महिला उमेदवार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर बसणार आहे हे मात्र निश्चित असो. मराठवाड्यातली शिवकाशी अशी ओळख असणाऱ्या तेरखेडा येथे याच आठवड्यात काल एका फटाके निर्मिती कारखान्यात जबरदस्त स्फोट घडून आले आहेत. तेरखेड्याच्या नजीक असलेल्या गोजवाडा शिवारात बालाजी फायरवर्क्स म्हणून बालाजी उकरंडे यांच्या मालकीचं हे फायरवर्क्स आहे आणि इथं शोभेची दारू तयार करण्याचं काम चालतं. मात्र सकाळी 9:30च्या दरम्यान हा स्फोट झाला. त्यामुळं त्यावेळेस कारखान्यात काम करणारे कर्मचारी कारखान्यात अजून आले, कारखान्याच्या परिसरात ते आले होते, परंतु काम करण्याच्या खोल्या ज्या आहेत त्यात ते गेलेले नव्हते. त्यामुळं इथं जीवितहानी झालेली नाही. मात्र कारखान्याच्या पत्र्याचं शेड, इमारत ह्या बेचिराख झाले असून ह्या घटनेची माहिती कळताच वाशीचे तहसीलदार आणि येरमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली आहे. या मराठवाड्याच्या शिवकाशीत अनेक फटाके निर्मितीचे उद्योग आहेत, मात्र सर्वत्रच सुरक्षा नियमाचं तंतोतंत पालन होत नसावं असं दिसतंय. त्यामुळंच या आठवड्यातच या फायरवर्क्स निर्मिती कारखान्यात दुसरा स्फोट घडल्याचं घटना घडलेली आहे. आता या इथं असलेल्या सर्व फटाके निर्मिती कारखान्याचं जिल्हा प्रशासनानं सर्व ते नियमानुसार सर्व आहे का याची कडक तपासणी करावी. या सर्व फटाके निर्मिती कारखानदारांना नियमाचं काटेकोर पालन करण्याच्या सूचना द्याव्या आणि तसा दंडकच घालावा, तर कुठं स्फोटाची मालिका थांबेल, शांत होईल असं दिसतंय. आज सलग तिसऱ्या दिवशी राज्यात सतत चर्चेत असणारं आणि त्यातही अजितदादा यांचं 28 जानेवारीला जे विमान दुर्घटनेत निधन झाले त्यामुळेही चर्चेत असणारं पवार कुटुंब, राजकीय काही त्यांच्यात विसंवाद असतील परंतु कुटुंब म्हणून ते एकत्र असल्याचं चित्र दिसून आले. आजही पवार कुटुंबातील ज्येष्ठ असे शरदचंद्र पवार, अजित पवार यांचे पुत्र पार्थ, जय, आमदार असलेले रोहित राजेंद्र पवार, युगेंद्र पवार ही मंडळी एकत्र 1-1.5 तास बसलेली चर्चा, कुटुंबातील सुखदुःख आणि आपण कुटुंब म्हणून काय भूमिका घ्यायची याबद्दल चर्चा करत असल्याचं दिसून आले. याचा अर्थ असा की राजकारणात आमचं काही असेल परंतु कुटुंब म्हणून आम्ही एकत्रितच असतो असा संदेश पण यातून देण्याचा प्रयत्न पवार कुटुंबाकडून झालेला आहे. इकडं ज्या विमानाचा अपघात झाला, दुर्घटना घडली आणि अजित पवार यांचं त्यात निधन झालं, त्यात घटनेसंबंधीचा तपास सुरू आहे. ब्लॅक बॉक्सी त्याचं डिकोडिंग चालू असून CID यंत्रणाही तपासायला लागली आहे. CIDच्या पथकानं काल अजित पवारांचे स्वीय सहाय्यक सोलवट यांची तब्बल 4 तास त्यांचा जबाब घेतला, त्यांचा जबाब नोंदवला. म्हणजे 27 तारखेचे काय अजितदादांचे कार्यक्रम होते, 28ला त्यांच्यासाठी हे विमान कोणी बुक केलं, त्यानंतर या विमानातून किती जण प्रवास करत होते आदीबाबत माहिती त्यांनी घेतलेली आहे. आता CID शक्यतो त्या 26 त्या 28च्या विमान मुंबईतून उड्डाणापूर्वी अजित पवार यांच्याशी कोणी कोणी संपर्क केला आहे, कोण कोण संपर्कात होतं, याच्यावर सध्या त्यांनी तपासाचं आपलं रोख वळवलेलं आहे असं दिसतंय. इकडं जो विमान दुर्घटनेबाबतचा तांत्रिक तपास चालू आहे त्यात ही म्हणजे तांत्रिक बरोबरच याच्यात मानवी चुका पण घडलेल्या असल्याचा निष्कर्षापर्यंत ही तपास यंत्रणा आल्याचं दिसून येत आहे. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.